माझ्यासोबत होळी खेळत आहे का? अंगावर पाणी टाकता येऊन जाऊन. हाय, मी सानिका. कशा आहात तुम्ही सर्व? आज नाही का पप्पा आले होते, मला गाडीचं काम होतं म्हणून पप्पाने मला गाडी आणून दिली आणि पप्पा गेले. तर मी इकडे पप्पाला बस स्टॉपवर पोहोचवून द्यायला गेली होती त्यांच्यासोबत. आणि इथे आम्हाला काम होतं, म्हणजे पप्पांना काम होतं. तर बघा इथे मी जरा थांबून होती आणि त्यानंतर आम्ही गेलो. ती जी त्या दिवशी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलं ना की चक्कीची मेन चाळणी खराब झाली म्हणून ती चाळणी घ्यायला गेलो होतो आम्ही इथे. घराच्या बाहेर निघाला की पप्पाला नुसतं कोण ना कोणी ओळखीचं मिळत असते. आत्ता ओळखीचं मिळालं आणि पप्पा गेले इथे इथे. मी आई इथे तडपत्या उन्हात आले. हा, आम्ही आलो आत्याच्या घरी. आत्ता बाहेर गेली होती पप्पासोबत, पप्पाला बस स्टॉपवर पोहोचवून द्यायला आणि परत घरी आल्याबरोबर आत्याच्या घरी आली. अजून आत्याच्या घरचं काम झालंच नाही. तर इथे इथे खिडकी एवढी मोठी बांधली का जी? बघा घर काही अजून झालं नाही. आ
तोच फोन नाही राहिला तर
कमी येत आहे,
आणि पोचले
येईन ना हळूहळू.
हळूहळू म्हणजे आता हे खेळ का ते हळूहळू यायला
हे आहे का त्याला मोड पाडू नाही का?
कसं होतं
मी चालली तिकडं.
नाही.
हे बघा इथं आमचं पाणी मारणं सुरू आहे घराला. माझ्यासोबत होळी खेळत आहे का? अंगावर पाणी टाकता येऊन जाऊन. मी चढू का वर?
तुला आहे तिथं
आ नाही,
तुला होता ना आत्मा ठेवला वाटते त्यांनी.
अजून स्लॅब बांधून नाही झाला. काय ते <laughs> अंकल तुम्ही मुद्दामून करताय का? जस्ट इमॅजिन हे बांधल्यावर कसं दिसेल.
तनु यारी प्लास्टिक आहे का?
आ इथं
पाणी चाललं त्याच्यात.
नाही, तर आज मी माझं एक बुक शोधत होती, तर त्या बुक्समध्ये मला ही माझी Drawing Book दिसली. तर म्हटलं तुम्हाला पण माझी ड्रॉइंग दाखवूया. मी जास्त ड्रॉइंग नाही काढली यावर, म्हणजे काढली पण दोन तीनच. हे फक्त असंच मेहंदीची प्रॅक्टिस <laughs> वगैरे बस टाइमपास केला आहे. फक्त दोनच दोन तीन ड्रॉइंग काढल्या आहे, त्यात पण एक बघा ही खराब झाली. आणि ही अशीच टाइमपास म्हणून काढली आहे ती. किट्टू बघा, किट्टू. हे इथे जर काही मेहंदीचं पूर्ण हे डाग नसते उमटले नाही यावर तर मस्त दिसली असती. आणि आणखी एक काढली आहे, ते पेज मी फाडून ठेवलं आहे, मी तुम्हाला दाखवते माझ्या दोन तीन ही ड्रॉइंग. एक तर ही ही तर ही अशीच आहे सिम्पलमध्ये. एक ही मला खूपच आवडली होती, पण हे मेहंदीच्या प्रॅक्टिसमुळे नाही का यावर म्हणजे पूर्ण डाग उमटले आहे बघा. मी इन्स्टावर पोस्ट केली होती ही माझी ड्रॉइंग. फक्त म्हणजे हे थोडीफार इथे हे इथे जरा जास्त म्हणजे इथे नाही जमली बरोबर. बाकी मला ही ड्रॉइंग माझी खूपच आवडली होती, पण हे मेहंदीच्या डागांमुळे खळा खराब झाली. मी विसरलीच फाडून ठेवायची, मी त्यासाठीच नाही का हे इकडल्या ह्या ड्रॉइंग काढून ठेवल्या होत्या, पण ही ड्रॉइंग म्हणजे फाडून ठेवायची विसरलीच मी. जास्त नाही. हे ही ड्रॉइंग कशी वाटली मला सांगा एकदा नक्की कमेंट करून. ही बघा ही दुसरी, ही मी यूट्यूबवरूनच पाहून काढल्या आहेत ह्या सर्व. असंच एक सिम्पल म्हणजे एक ट्री दिला इथे आणि कपल्स बसून आहेत बाजूला, म्हणजे झाडा झाडाजवळ वगैरे. अशी सिम्पल ड्रॉइंग काढली होती ही. ही नाही आवडली म्हणजे नाही म्हणजे एवढी नाही आवडली मला. तुम्हाला कशी वाटली ही ड्रॉइंग एकदा कमेंटमध्ये सांगा. एक ही याचा फोटो ना मी तुम्हाला म्हणजे अपलोड करेल आता, म्हणजे एडिट करताना नाही का तिथे अपलोड करेल याचा फोटो मी तुम्हाला दाखवेल. बस बाकी तर कोरीच आहे. बहुतेक मी खूप ड्रॉइंग काढल्या होत्या यात, आणखी खूप साऱ्या काढल्या होत्या, पण नाही का बहुतेक पेजेस फाटले ना तर कुठे गेल्या काय माहिती. मला बस ही हे दोनच हे दोनच दिसले, ही एक दिसली आहे. खूप साऱ्या होत्या पण काय माहिती कुठे गेल्या मलाच नाही कळत आहे. मला फक्त दोनच दिसल्या यात. छान छान काढल्या तर मी यूट्यूबवरून पाहूनच काढल्या, पण म्हणजे थोड्याफार तरी जमल्या होत्या छान छान मला, पण काय माहिती. आणि हे मेहंदीच्या प्रॅक्टिसमुळे नाही का, ही प्रॅक्टिस पण नव्हती म्हणा, असंच टाइमपास करत होती मी. पण हे ही वाली स्केच खराब झाली माझ्या फेवरेट. मी हे पेज फाडून ठेवायची विसरली.
असो, तुम्हाला कशा वाटल्या माझ्या दोन ड्रॉइंग मला नक्की सांगा. स्केच म्हणू, स्केच नाही ड्रॉइंगच ठीक आहे. दोनपैकी तुम्हाला कोणती छान वाटली मला एकदा सांगा नक्की. ही की ही, कमेंट करून नक्की सांगा. ही फर्स्ट नंबर, ही सेकंड नंबर. फर्स्ट नंबरवाली आवडली की सेकंड नंबरवाली आवडली नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, take care.